बसलो होतो. आज संविधान सत्याग्रह यात्रा चालू आहे. दीक्षाभूमीवरून 29 तारखेला निघाली. उद्या गांधी जयंती आहे. उद्या सकाळी पुन्हा 6 वाजता म्हणजे तिथून वर्धेवरून पैदल जायचं आहे. आता 13-14 किलोमीटर चालून आलो. दिवसभर उन्हातान्हात आणि चांगली वापशाची ऊन होती हत्तीच्या महिन्यातली. ठीक आहे, चांगली जिथची तिथंच गरम करते. ठीक आहे, दिवसभर, ठीक आहे, घामानं ओलं चिप्प, दिवसभर त्या यात्रेत होतो. तिथून आंघोळ केली, जेवण करून इकडे आलो कार्यक्रमात, कारण याही कार्यक्रमाची जबाबदारी होती. म्हणून हे लक्षात ठेवा, तुम बोलोगे नहीं तो मारे जाओगे, तुम बोलोगे नहीं तो मारे जाओगे, गोली से मारे जाओगे या गाली से मारे जाओगे, तुम बोलोगे नहीं तो मारे जाओगे. याद रखना, आपल्याला बोला लागन हे लक्षात ठेवा. जाति जाति में बांट कर मारे जाओगे या भगदड़ में मारे जाओगे, तुम बोलोगे नहीं तो मारे जाओगे. आणि म्हणून हे असे किती आंडू पांडू आले आणि किती गेले, आणि सत्तेत असणाऱ्यांनी माज करू नये एवढं माझ्या पाया पडून विनंती आहे. आणि तुम्हाला सांगतो, प्रणय, महाविकास आघाडीच्या काळात कलाकारांसाठी एक योजना होती, 3000 रुपये महिन्याला कलाकाराला भेटले. आता तुला माहित होती ते किंवा तू माझ्या संपर्कात किंवा तुला मला विचारलं नसेल, ठीक आहे. 3000 रुपये कलाकाराला, गावातल्या भजन मंडळीतल्या माणसाला सुद्धा भेटले 3000 रुपये महिना. हे योजना त्या चोट्ट्यानं बंद केली. ठीक आहे, म्हणजे मी तुम्हाला सांगून राहिलो, जो कलाकारासाठी काम करते तो झटून राहिला. हा हा, आणि यायनं कोणाले महिना चालू केला माहित आहे का? यायनं महिना कोणाले चालू केला? यायनं महिना चालू केला जे यायचे लोक इमर्जन्सी मध्ये जेलमध्ये गेले त्याले महिना यायनं चालू केला. बरं, जे बहुजन आहे, जे गावात गावात राहते, ठीक आहे, त्याच्यासाठी यायनं काहीच चालू नाही केलं. मग म्हणून माझं सांगणं आहे का इतिहास त्याच माणसाचा लिहिला जाते. इतिहास उन्हीं का लिखा जाता है जो बगावत करते हैं, कायरों का इतिहास नहीं लिखा जाता. हे लक्षात ठेवा. तुम्हाला कायर व्हायचं आहे का तुम्हाला व्यवस्थेच्या विरोधात बगावत करायची आहे? म्हणून जर हे सरकार तुमच्या कल्याणासाठी, हितासाठी जर काम करत नसाल तो ऐसी सरकार को उखाड़ फेको, कोई काम की नहीं ऐसी सरकार.
आणि म्हणून आता एक जनसुरक्षा कायदा आला, ठीक आहे, विशेष, ठीक आहे, नाव का ठेवलं या चोट्यानं जनसुरक्षा? म्हणजे कवडीची तुमची सुरक्षा नाही, तुम्हाला जेलमध्ये टाकाचा कायदा आहे. कायच्या टाकाचा? तुम्ही आंदोलन कराल, आंदोलनाला जो मदत कराल त्याची प्रॉपर्टी जप्त करू शकते. आणि साधा PSI दर्जाच्या अधिकाऱ्याला हे त्यांना त्यांच्या कायद्यात पावर दिली. हा कायदा इंग्रजांनी केला का भगतसिंगाच्या वेळेस? ज्यावेळेस भगतसिंगांनी विरोध केला त्याचं नाव होतं पब्लिक सेफ्टी बिल, जनसुरक्षा. याने या चोट्यानं त्याच्यासोबत फक्त लावलं विशेष जनसुरक्षा कायदा. मग तुम्ही विचार करा का हे जे लोक आहे, हे लोक तुम्ही उद्या आंदोलन करा तर तुम्ही अर्बन नक्सल व्हाल. उद्या शेतकऱ्यांना आंदोलन केलं सोयाबीनसाठी, उद्या शेतकऱ्यांना आंदोलन केलं. आता तुम्ही पाहिलं ना हे किती बदमाश आहे. हा एक शेतकरी म्हणून राहिला, साहेब हेक्टरी किती रुपये भेटन सांगा, व हेक्टरी किती रुपये भेटन सांगा, तर त्याले म्हणते तू राजकारण नको करू. अबे चोट्यो, राजकारण तुम्ही केलं सुरत मार्गे गुवाहाटी नेऊन, आणि त्या शेतकऱ्याला म्हणून राहिले की तुम्ही राजकारण करून राहिले. आणि एक शेतकरी आडवा झाला तर त्याला उचलून नेलं. इतकी बदमाश व्यवस्था. आणि नरेंद्र मोदी बिहारच्या बायकायले 10,000 रुपये देते. बिहारच्या बायकायले इथं जसं जसं मतदान घेतलं, बिहारच्या बायकायले 10,000 आणि महाराष्ट्राच्या शेतकऱ्याले एकही रुपया मोदीनं फेकून मारला नाही. याने लक्षात ठेवता चालेल. ठीक आहे, आपण मतदान करताना काय विचार करायचे आणि इलेक्शनच्या वेळेस लोकांच्या हिताचा पैसा मतदान विकत घेण्यासाठी सर्रास बीजेपीचं सरकार वापरून राहिलं. ह्या माया आरोप आहे. मी माया आरोप मागं गिगं घेणार नाही, कारण मी स्वातंत्र्यवीर नाही. आणि जर तुमच्या हक्काचे म्हणजे इथं महाराष्ट्रातल्या कुटुंबाला 10,000 नाही देऊन राहिले, ते एका महिलेने तिथं 10,000 देऊन राहिले, कारण तिथं इलेक्शन आहे. माय मेली तर टकलं नाही केलं, मग म्हणते कळ्या मास्तर वैयक्तिक बोलते. अरे तुम्ही आम्हाला हिंदू धर्म सांगून राहिले ना, मग तो दुसऱ्याला टकलं करायला लावतो स्वतः. आणि आता इलेक्शन आलं तर तिथं पिंडदान करणार आहे तो 3 वर्षांनी. काय तुम्ही थोडस जागे राहा, ठीक आहे, चळवळ जागी ठेवा. तुमच्या भरोशावर, सगळ्याच्या भरोशावर ही चळवळ आहे. कारण तुमचा समाज थोडासा कर्मकांडापासून दूर आहे. आमच्या ओबीसीले लय डोकसा आपटू सांगा लागते बाबा, अरे जागा होय, जागा होय, आपल्यावर अन्याय होऊन राहिला. का किती वेळा सांगू काही सांगणं चालू आहे ते या व्हिडिओतून त्या व्हिडिओतून.
काही SC समाजाचे लोक मला साहेब फोन करते, मग ते कराय सर तुमच्यासारखा का माणूस नाही पाहिला ओबीसीचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार तुम्ही एवढ्या प्रखरपणे मांडता. मी म्हणलं मला समजला म्हणून मांडतो. ठीक आहे, काही लोकांनी अजूनही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समजला नाही म्हणून ते मांडू शकत नाही, ते सांगू शकत नाही. म्हणून माझी एवढीच विनंती आहे का मी तुम्हाला एवढं सांगेन का मी माणसाचा विचार करतो. मला जसं महाराज, मी शेतकऱ्याचा पोरगा आहे, 10 एकर शेती आहे, ज्याची जळते त्याला कळते. नाशिकच्या आंदोलनात राष्ट्रवादीच्या स्टेजवर अनेक लोक मोठ्याने बोलणारे होते. लोकांचं प्रेम पहा किती आहे. मी आपला शेतकऱ्याची वेशभूषा करून बाजूला उभं होतो, पवार साहेब असे उभे होते, लोक आवाज देते, लोक नाशिकचे लोक, काय संपर्क नाही नाशिकचा, लोकांचं प्रेम. लोक म्हणते साहेब कराय सरले बोलू द्या, साहेब कराय सरले बोलू द्या. सगळ्याचे भाषण झाले, ते पवार साहेबाचं भाषण राहिलं होतं. लोक चिल्लावल्याबरोबर पवार साहेबांनी मला बोलावलं, तुम्ही बोला म्हणजे 10 मिनिटं. ठीक आहे, तिथं खासदाराला बोलू नाही दिलं, तिथं लोकांतून आवाज आला, हे तुमचं प्रेम आहे कराळे मास्तरवर, कारण मी जनसामान्याचे मुद्दे मांडतो. मी आजपर्यंत कधीच जाती जातीत आणि धर्माधर्मात भेद निर्माण करणारे भाषण दिले नाही आणि मी बोलणार नाही. मी तुमच्या मनात हिरवा, निळ्या, भगवा, पिवळ्या, पांढरा पेरण्याचं काम करत नाही. मी या देशातल्या प्रत्येक माणसाच्या मनात तिरंगा पेरण्याचं काम करतो आणि हे काम करत करत जातो. माझ्यासाठी सर्वात मोठं मंदिर कोणतं असेल ते या देशाची संसद आहे आणि सर्वात मोठं पुस्तक कोणतं असेल ते या देशाचं संविधान आहे. कारण या संविधानानं या देशातल्या सर्व लोकांना न्याय द्यायचं काम केलं. या संविधानाने या देशातल्या लोकांना जातीभेद शिकवला नाही, म्हणून मी संविधान मानतो. म्हणून माझं म्हणणं एवढंच आहे. तर आता हे जे सध्या चालू आहे तर या परिस्थितीवर थोडंसं लक्ष द्या. देश कुठं चालला, एक छोटीशी गोष्ट सांगतो साहेब आणि संपवतो. हे जे आता अहंकार आहे आणि मोदी नियम दुसऱ्याला सांगते. 2019 मोदीने एक नियम आणला, पण नियम काय आणला माहिती आहे तुम्हाला? नियम आणला का 70 वर्षाच्या वरील कोणताही बीजेपीतला माणूस इलेक्शन लढणार नाही. बरं, आपल्या इथं कोश्यारी नावाचा राज्यपाल होता, तो उत्तराखंडचा 2-4 वेळा मुख्यमंत्री राहिला आहे, 2-4 वेळा खासदार राहिला आहे. आता त्याचीच तिकीट कटली त्याच्यात. आता मग तो नाराज झाला होता, तर नाराज नका होऊ, टेन्शन घेऊ नका, तुम्हाला राज्यपाल करतो. मग त्याने इथं पाठवला, ते बयाड बोंगे काही बी बोले.
हा, छत्रपती शिवाजी महाराजांवर चुकीच्या कमेंट्स केल्या, सावित्रीबाईवर कमेंट्स केल्या, थेट पुणे युनिव्हर्सिटीत जाऊन. हा, कारण ते हाफ चड्डीवाले होते. समजलं का? त्याची शिकवण तशी आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो, आता यानं नियम आणला का 75 वर्षाच्या वरील व्यक्तीने आपला राजकीय संन्यास घ्यावा. आता ह्या नियम 101 माणसाला लागू आहे, जो नॉन बायोलॉजिकल आहे, म्हणजे जो मायच्या पोटातून पैदा नाही झाला, वरून टपकला. तो स्वतः म्हणते, मी नाही म्हणलं रे बा, त्यानंच म्हणलं मी नॉन बायोलॉजिकल आहे. साला म्हणजे कमाल वाटलं, हे नॉन बायोलॉजिकल कसं आहे. म्हणून इथून या देशाच्या संविधानात जे विचार सांगितले ते या स्टेजवरून झाले पाहिजे. आणि जे काही सत्तेत लोक आहेत त्यांनी सत्तेचा अहंकार जास्त करू नये, कारण हिटलर सारखा माणूस मातीत गेला हे लक्षात ठेवावं. हिटलरची तुम्हाला एक गोष्ट सांगतो आणि संपवतो. हिटलर एवढा अहंकारी होता, एवढा अहंकारी होता का त्याने या जगावर राज्य करायचं होतं. त्यानं ज्यू लोकांना गॅस चेंबरमध्ये असा टाके, झाकण लावे गॅस चेंबरचं, गॅस टाके क्लोरीन, 5 मिनिटात लाशा पडे, बुलडोजरनं लाशा उडे, गड्ड्यात गाडे. बर्लिनच्या चौकात ज्यू लोक उभे केले, त्याच्या भोवताल आर्मी उभी केली, फायरिंग केली. कमीत कमी 15-20 हजार लोक असं बर्लिनच्या चौकात उभे केले. गोळीबार झाल्यावर लोक चंद्राचंद्रीत मेले, काही गोळीबारानं मेले. आणि मेल्यानंतर त्याच्या चपला होत्या. आजही तुम्ही बर्लिनला गेले तर बर्लिनच्या वस्तू संग्रहालयात 2 मजली बिल्डिंग एवढा बुटायचा ढीग आहे, ठीक आहे, जोड्याचा ढीग आहे, चपलाचा ढीग आहे, तो मेलेल्या लोकांचा ढीग आहे. एवढा हिटलर क्रूर कर्मा होता. त्याचा सोबती होता इटलीचा मुसोलिनी. तुम्हाला सांगतो, दुसरं महायुद्ध झालं, बंदा युरोप बेचिराग झाला, इटली बेचिराग, जर्मनी बेचिराग, जवान पोट्टे मेले, कंपन्या बर्बाद झाल्या, मंदी आली देशात, लोकांना रोजगार नाही, खाले अन्न नाही, पुरा बेचिराग करून टाकला. हे बी तसंच आहे. समोर पाहणं काय झालं? दुसरं महायुद्ध संपलं. दुसरं महायुद्ध जेव्हा संपलं ना, आणि देशावर अशी वाईट परिस्थिती आली का पोट्ट्याच्या हाताने काम नाही, रोजगार नाही, देश बेचिराग झाला, सगळीकडं अशा रकाड बिल्डिंगा पडलेल्या, जवान पोट्टे मेले, 15-16 वर्षाचे, त्याच्या हातात बंदुका दिल्या होत्या. तुम्हाला सांगतो, 2-2.5 लाख लोक रोमच्या चौकात जमा झाले मुसोलिनीच्या घरासमोर. याचा सोबती होय तो हिटलरचा युद्धात त्यावेळेस. तुम्हाला सांगतो, 2 लाख लोक आंदोलन करून राहिले आणि जे पोट्टे घुसले त्याच्या घराचा दरवाजा तोडून अनार घुसले, त्याने शोधून राहिले होते. कोणाले? मुसोलिनी. जे दिसला, दिसल्यावर असा मारला लोकांना, पलटू पलटू मारला, ज्या कडावर पडत त्या कडावर मारला, हे मरत पर्यंत मारला, कपडे काढून मारला आणि मेल्यावर बी मारला.
त्याच्या बायकोले बी तसंच मारलं, पलटू पलटू मारलं, कपडे काढून मारलं, मेल्यावरही मारलं. बरं, लोकांचा राग एवढ्यात बी शांत नाही झाला. लोकांना दोघांना नागोळे केले आणि दोरानं बांधले. 60 फूट वरत एका राजस्तंभाने उलटे बांधले. त्याचं लाईव्ह टेलिकास्ट टीव्हीवर चालू होतं. हे तारीख होती, तारीख गुगलवर सर्च करजा, मी जर खोटं बोललो तर जोडे मारायचे म्हणजे. ठीक आहे, तारीख आहे 28 एप्रिल 1945, ज्या दिवशी मुसोलिनी मेला. 29 तारीख गेली. हिटलरनं ते पाहिलं, त्याला वाटलं याच्यापेक्षा बेकार मारण आपल्या लोक. त्यानं 29 तारखेला आत्महत्या केली. माझा देश खूप चांगला आहे, संविधानावर चालणारा आहे, आमच्या देशातले लोक असं काही करणार नाही एवढी अपेक्षा करतो आणि थांबतो. एवढंच मी सांगेन, सत्तेत असणाऱ्यांनी अवकातीत राहावं, नाहीतर बेमोत म्हणजे होईन नाही, काही सांगता येत नाही. ठीक आहे, आपल्या आजूबाजूले श्रीलंकेत झालं, बांगलादेशात झालं, नेपाळमध्ये झालं. ठीक आहे, आता जो माणूस या देशाच्या सैनिकासाठी -25 डिग्री सेल्सिअस मध्ये सैनिक उभे राहून राहिले बॉर्डरवर, त्याच्यासाठी घर बनवते इको फ्रेंडली, तर आतमध्ये 18 डिग्री आणि बाहेर -25. त्या माणसाने साले हे 2 दिवसात पाकिस्तान सोबत संबंध आहे सांगते. अबे साले हो, आमच्या देशातले 42 जवान शहीद झाले, त्याच्यासाठीचे RDX आला साले हो, 5 वर्ष झाले तुम्ही शोधू नाही शकले आणि तुम्ही 2 दिवसात त्या माणसाचा संबंध पाकिस्तानशी जोडला. साले लाज देशद्रोही म्हणते. देशद्रोही तर तुम्ही साले हो, तुम्ही झेंडा नाही फडकवला इथं 2002 सालापर्यंत, जेव्हा 3 ओबीसीचे पोट्टे घुसले RSSच्या मुख्यालयात तिरंगा फडकवला, तेव्हापासून फडकवायला लागले हे साले. आणि आपल्याला सांगते का आमच्या ती आम्हाला देशभक्ती शिकवायची नाही, आमच्या काळजात देशभक्ती भरून आहे. ठीक आहे, आमच्यात गांधी बी भरून आहे, आमच्यात भगतसिंग बी भरून आहे. आम्ही अवकातीत राहतो म्हणून ठीक आहे. ठीक आहे, अवकातीच्या बाहेर आल्यावर या देशात काही बी होऊ शकते. म्हणून मी एवढंच सांगेन का तुम्ही थोडंसं जागे राहा आणि बोलायला शिका. अजिबात भ्यायचं नाही, आंदोलन बिंदोलन करायला अजिबात भ्यायचं नाही. आंदोलन केल्यावर पोलिसांना धमक्या दिल्या का तुम्हाला अटक करीन, केस टाकीन, तर त्याला म्हणा टाका. तो म्हणून उचलून नेतो, न्या. नेल्यावर पोलीस स्टेशनला नेते, 2 तास ठेवते, सोडून देते.
ठीक आहे, त्याच्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही. ठीक आहे, कारण कायदे ज्याले माणूस नाही माहीत नाही, ठीक आहे, त्यालेच कायद्याची भीती दाखवण्यात येते, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, आता मला माहीत आहे, त्याच्यामुळे माझ्यावर अनेक केसेस लावल्या बी, तर मला माहीत आहे का का होणार आहे या केसचं, म्हणून ठीक आहे, तुमची रजा घेतो आणि बराच वेळ तुम्ही इथं दिला मी. ठीक आहे, शिव फुले शाहू आंबेडकर मानणारा माणूस आहे आणि ते विचार घेऊन या समाजात जात असतो आणि नेहमीच समाजासाठी काम करत असतो. मला इथं आमंत्रित केलं, ठीक आहे, आणि मच्छिंद्र दादाचं खूप मोठं योगदान आहे, नरवणे साहेबाचं योगदान आहे, ठीक आहे, वडेट्टीवार साहेबाचं योगदान आहे, त्याच्यानंतर तिकडं आपले मेश्राम साहेबाचं योगदान आहे आणि याचं तर काही पाहायचंच काम नाही प्रणयचं, तो सगळ्या पोरायला घेऊन चालते, ही खूप मोठी गोष्ट आहे आणि तो नेहमी माझ्या संपर्कात असते. ठीक आहे, मी उभं राहायच्या पहिलेच माझ्या गाडी करून टाकते तो आमदारकीचे. अरे थांब रे बुवा, तिकीट बिकीट भेटू दे, बदमाश लोक आहे, तिकीट देत नाही असे, चांगल्या माणसाला देत नाही, हा बदमाश माणसाला तिकीट भेटत असते. म्हणून कवा कवा वाटते का बदमाश बिदमाश व्हाव का, दोन मर्डर गिडर करावं का. तर ठीक आहे, तर मला आमंत्रित केलं त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि मी नेहमीच 2 तारीख दसऱ्याच्या दिवशी येत असतो या कार्यक्रमाला. आज हा कार्यक्रम होता, वडेट्टीवार साहेब येणार होते, मेश्राम साहेब येणार होते, युथ कॉन्फरन्स होती, रोहित दादा येणार होते. रोहित दादाचं ठरलं होतं, पण त्यांच्या मतदारसंघात खूप भयानक परिस्थिती पुरामुळे निर्माण झाली म्हणून ते आले नाही. ठीक आहे, पवार साहेबांना बोललो होतो, पण पवार साहेबांची तब्येत व्यवस्थित नाही. आज तुषार गांधी यांची सत्याग्रह यात्रा आहे, त्या यात्रेलाच येणार होते आणि आपल्या कार्यक्रमाला येणार होते, पण ते येऊ शकले नाही. ठीक आहे, नाहीतर या स्टेजवर आपण पुढच्या वर्षी, ठीक आहे, अजून चांगल्या लोकांना आणि जे खरंच चळवळीसाठी काम करते त्यांना आणून त्यांच्या मनात धडकी बसली पाहिजे. ठीक आहे, आणि इथून खरंच धम्माचे विचार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आणि या देशातल्या संविधानानं सांगितलेले विचार लोकांपर्यंत झाले पाहिजे, याच्यासाठी हा स्टेज आहे, याला भरभरून मदत करा आणि प्रणय आणि मच्छिंद्र दादाच्या पाठीशी राहा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.